आणि व्यवसाय हा दारूच्या दुकानात किंवा भुसारच्या दुकानात केले जात नाही छोटे मोठे व्यवसाय हे बाजारपेठ केले जातात आणि बाजारपेठ हे लातूर शहराची एक अस्मिता असून या अस्मितेला घाला घालण्याचं काम महानगरपालिकेने केलेलं आहे सर्व यांना गेल्या श्वास गुजमरचे होतात श्वास आम्हाला गुगमरायचा कसा कारण येत नाही कारण हा व्यावसायिक झोन आहे आणि बाजारपेठ लातूरचं लातूर पॅटर्न हा लातूरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशभरात गाजणारेच आपल्याला आहे व्यवसाय एक नंबरचा इथं केला जातो पण छोट्या मोठ्या इथे काही मॉलवरती व्यवसाय करणारे लोक नाही आहेत इथे छोटे मोठे हॉकर्स आहेत हातगाड्यावर व्यवसाय करणार आहेत बसून व्यापार करणार आहेत कुणी बांगडी विकते कुणी कानातले विकत कुणी पट्टे विकत कुणी गजरे विकत कुणी लाकडे विकत कुणी ते हंड्या विकतात कुणी भाजीपाला विकते कुणी फ्रूट विकत हे कुठे विकलं जातं बाजारपेठेतच विकलं जातं ना आणि बाजारपेठेत जर ही विक्री करू द्यायची नसेल महानगरपालिका मग त्या तिथं मॉल फाटायचं मैदान केला म्हणून सांगतात मैदान म्हणजे कसं खेळायचं ते ना क्रिकेटचं मॅच खेळायचं का फुटबॉल खेळायची नाही आमचं म्हणणं आता असं आहे त्यांचं म्हणणं काही असू आमचं म्हणणं असं आहे की हनुमान चोपटे कारण यांना अडचण आणि श्वास यांचा का गुदमरतो फोर व्हीलर थ्री व्हीलर मोठमोठ्या गाड्या येतात नट्टेपट्टे आल्या येतात युद्ध आम्हाला त्याच्याबद्दल नाही पण महानगरपालिकेने आखून दिलेली पार्किंगसाठी जी जागा आहे ना तुम्ही तिथे जागा द्या हनुमान चौक ते अण्णाभाऊ साठे चौक हत्तेकॉर्नच्या अलीकडे चौधरीच्या दुकान ते वाट तिथपर्यंत आणि जेवढे सर्कलमध्ये छोटे छोटे रस्ते त्याच रस्त्यावरती हे छोटे व्यावसायिक जे व्यावसायिक करतात त्यांना कायमस्वरूपी व्यावसायिक बोलायला व्यावसायिक झोनचा दर्जा देऊन त्यांना व्यवसायाची संधी द्यावी पाठीवर मारा पोटावर मार नका कारण हजार दोन हजार रुपयामध्ये व्यवसाय केला जातो हजार दोन हजारामध्ये रहदारीच्या समस्यामुळे रहदारीच्या रहदारी रहदारीची समस्या मी म्हणतो ना रहदारीची समस्या कुठे असेल खोरी गल्ली असेल आदर्श कॉलनी मध्ये असेल तिथे आपण ती समस्या समजू शकतो पण बोला हे बाजारपेठ आहे बाजारपेठामध्ये कधी मुंबईला जा बाजारपेठ आहे मोकळ्या करून तिथे नो थ्री व्हीलर फोर व्हीलर अलाउड आहे ये अलाउड नाही तिथं नो अलाउड आहे तसंच तुम्ही गोलाईला हैदराबादला जा चांगले चांगले इतकी मोठी बाजारपेठ त्या बाजारपेठेचं काहीतरी कोणाच्या सांगण्यावरून कुणाचा श्वास गुद मरल्याच्या कारणावरून गोलाई तुम्ही मुक्त करताय कोटावर हे कार्यस्थान महानगरपालिकेचं हे आम्ही चालू देणार नाही गोलाई ही व्यावसायिक झोन झाली पाहिजे लातूर शहरामध्ये विषय असेल काय तुमचा दयानंद कॉलेजचा विषय असेल बांधकाम भावचा विषय जिथे जिथे छोटे छोटे व्यावसायिक करणारी आहेत ना त्यांना तुम्ही तिथं संधी व्यापारीची व्याव संधी व्यावसायिक संधी उपलब्ध करून द्या आणि आमचं म्हणणं तर इथपर्यंत आहे गोलाई सारख्या ठिकाणी मला एक सांगा एक दुकान जरी घ्यायचं म्हणलं तर लाख रुपये डिपॉझिट द्यावं लागतं लाख रुपये डिपॉझिट जावं लागतं पण तिथे हे आकाशवाणीला फुकटच आहे ना, ना? आम्ही म्हणतो आम्हाला फुकट देऊ नका तुमच्याकडे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना द्यायला पगारी नाहीत पण आम्हाला ती संधी द्या छोट्या मोठ्या व्यावसायिकाकडून आम्ही ती संधी उपलब्ध करून घेऊन महसूल भरून तुमच्या त्या पगारी होतील असा नोसूक सुद्धा उभा ज्या महानगरपालिकेच्या माध्यमातून होऊ शकत पण करणाऱ्यांना चालत नाही पण गरीबाच्या पोटावर गरीबाच्या व्यवसायावर बुलडोजर चालवण्याचं काम हे महापालिका करते आणि येणाऱ्या काळामध्ये जर तिथे नाही दिलं तर उपाशी तिथेही मरायचे उपाशी तिथेही मरणार आहेत उपाशी महानगरपालिकेच्या दारावर मरू तीच अवस्था येणाऱ्या काळामध्ये आणि त्याच प्रकारचं आंदोलन आम्ही येणाऱ्या काळामध्ये करणार आहे